आज मी म्हणतो की महाराष्ट्राचंच नाही तर देशाचं सुद्धा लक्ष मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेकडे लागलेलं होतं. नेमकं अंतरवाली सराटीमध्ये आज मराठा समाज काय निर्णय घेणार, मनोज जरांगे पाटील नेमकं काय विधान करणार, ह्याकडं आपण पाहतोय की सगळं राजकीय पक्ष तर होतेच, परंतु सर्व जनता सुद्धा वाट पाहत होती आणि लक्ष ठेवून होती की नेमकं काय घडणार आहे. आणि आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे पहा की मला राजकीय भूमिकेशी माझं देणं घेणं नाही आहे, मला राजकारणामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे, हे पहिल्यांदा त्यांनी त्या ठिकाणी क्लिअर केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु समाजाची जी भूमिका आहे त्या भूमिकेला सुद्धा मी नकार देणार नाही. आता त्यापूर्वी आपण पाहतोय की अनेक म्हणजे मराठा समाजाकडून असं म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यातून एका एका गावातून पाच पाच उमेदवार उभे करण्याचे लोकसभेसाठी किंवा एका लोकसभा मतदारसंघातून हजारो लोक उभा करण्याचे अनेक मनसुबे आपण पाहतोय की मराठा समाज घेऊन होता आणि त्यावरही कुठेतरी चर्चा आज होणार होती आणि नेमकं काय म्हणजे निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. यावरही आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटलांनी जे आहे याला विरोध केला की अशा पद्धतीनं मराठा समाज विस्कळीत होईल, याच्यामध्ये मराठा समाजाचाच खूप मोठा तोटा आहे, अशा पद्धतीचं त्यांनी समाजाच्या निदर्शनात आणून दिलं आणि मग समाजाशी संवाद साधत साधत अनेक गोष्टींचा उलगडा आपण पाहतोय की अंतरवाली सराटीच्या सभेमधून झाला. जे प्रश्न महाराष्ट्राला देशाला पडलेले होते त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी अनेकांना मिळालीही आणि या प्रश्नांच्या उत्तरातूनही अनेक प्रश्नसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहतोय की निर म्हणजे कुठेतरी निर्माण झालेले सुद्धा पाहायला मिळतात. कारण ही सभा जी, जी आहे ज्या ठिकाणी आपण पाहतोय की संवाद साधता साधता मनोज जरांगे पाटील त्या भूमिकेत आलेले आहेत की एक म्हणजे आपण पाहतोय की कुठल्याही राजकारण्यांच्या पाठीमागं फिरायचं नाही, त्यांचा प्रचार करायचा नाही आहे किंवा त्यांच्यासाठी कुठलाही संघर्ष करायचा नाही आहे, ही भूमिका ती होतीच होती. परंतु जर समाजाची कुठेतरी भूमिका आपण पाहतोय की जेव्हा उमेदवार जे आहेत एका लोकसभेमध्ये हजार दीड हजार याला विरोध जेव्हा मनोज जरांगे पाटलांनी केला तेव्हा समाजातूनच एक अपक्ष उमेदवार देण्याचा सुद्धा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला पाहतोय आणि मग यावर कुठेतरी मनोज जरांगे पाटलांना सुद्धा स्थिर व्हावं लागलं किंवा त्या भूमिकेला कुठेतरी पाठिंबा द्यावा लागला. परंतु यामध्येही त्यांनी असं सांगितलं की हा समाजाचा निर्णय असेल, मला राजकारणाशी काही देणं घेणं नाही किंवा मला राजकारणात म्हणजे इंटरेस्ट नाही आहे, मला फक्त समाजाचं हित पाहायचं आहे, समाजाच्या आरक्षणाच्या दृष्टिकोनातूनच माझा प्रयत्न असेल. परंतु समाज जर आता आपण पाहतोय की ज्या पद्धतीनं समाजाची हेटाळणी हे सरकार करत आहे, आणि अशीच अवस्था जर असेल आणि समाजाला जर वाटत असेल की कुठेतरी यांना पाळलं पाहिजे, यांना यांची जागा दाखवली पाहिजे आणि आपण कुठेतरी निवडून येण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असं जर वाटत असेल तर माझा त्याच्या त्या भूमिकेला सहकार्य असेल, अशा पद्धतीची शब्दसुद्धा आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटलांनी दिला. आणि कुठेतरी मराठा समाज जो आहे अपक्ष लढण्याच्या भूमिकेवर एक झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. जिल्ह्यातून म्हणा, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे प्रत्येक मतदारसंघातून अपक्ष उमेदवार उभ्या कर उभं उभे करण्याच्या भूमिकेमध्ये आज मराठा समाजानं चर्चा केलेली आहे. आपण पाहतोय तीस तारखेची मुदत मनोज जरांगे पाटलांनी त्यांना दिलेली आहे आणि तीस तारखेला या नावाची यादी आपण पाहतोय की जिल्हावार एक अपक्ष उमेदवार जो आहे तो मनोज जरांगे पाटलांकडं त्याची यादी जाणार आहे आणि मग तिथून पुढचं धोरण जे आहे तीस तारखेला ठरवू असं मनोज जरांगे पाटील म्हणालेले आहेत. हे सगळं जेव्हा आपण पाहतो ना, यातून अनेक प्रश्नही निर्माण होतात आणि ते प्रश्न निर्माण होत असताना मनोज जरांगे पाटील वेळोवेळी त्याचं सोडवणूकसुद्धा करत असताना पाहता दिसत आहेत. आता थोडक्यात सांगायचं म्हणजे की जेव्हा आपण असा विचार करतो की अपक्ष उभा करायचा तर सगळ्यात समोर असे काही प्रश्न निर्माण होतात की एका जातीनं एका जातीला घेऊन जर आपण समजा अपक्ष उभा करू तर त्याचा फायदा कोणाला होणार नेमका आणि कोणाचा तोटा होणार असा प्रश्न निर्माण होतो. कारण का काही झालं तरी एखादी जात घेऊन कुठलीही निवडणूक लढता येणार नाही हा प्रश्न निर्माण होतो. आणि दुसरा प्रश्न असा होतो की काही लोकांना जे आहे इतर समाज घटक आहेत, बहुजन आहेत, मुस्लिम आहेत, वंचित आहेत, दलित आहेत, बौद्ध आहेत, हे सगळे जे घटक आहेत या घटक पक्षांना एक आशा होती की हे सरकार परिवर्तित करण्याची, कारण कुठंतरी या सरकारचा अन्याय वाढलेला आहे आणि हे कुठंतरी कमी झाला पाहिजे, यासाठी परिवर्तन व्हावं या भूमिकेतून काही अपेक्षासुद्धा म्हणजे होत्या. आणि मराठा समाज जर अशा पद्धतीची भूमिका घेत असेल तर मग यातून अनेक प्रश्नसुद्धा निर्माण होऊ शकतात. मग कशा अर्थाने हे सरकारलाच याचा फायदा होईल असे प्रश्नसुद्धा निर्माण होतात. पहा, जर असा निर्णय घेतला तर याचा फायदा जो आहे या सरकारला होईल, कारण का मतामध्ये जे आहे विभागणी होईल, पुरोगामी विचारधारेच्या मतामध्ये विभागणी होईल, अशा पद्धतीचं सुद्धा तर्कवितर्क जे आहेत समोर येऊ शकतात. असं सगळं चित्र जेव्हा समोर येतंय, मनोज जरांगे पाटलांनी त्याची सुद्धा सोडवणूक करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आपण पाहतो की ते असं म्हणाले की जे अपक्ष उमेदवार तुम्ही उभे करणार आहात ते उमेदवार विशिष्ट एका जातीचेच असतील असं नाही आहे, फक्त मराठा समाजाचेच असतील असं नाही आहे, तर सर्व समाजां बांधवातून जे अपे म्हणजे उभारू इच्छित आहेत, ज्यांची क्षमता आहे, तो कुठल्याही जातीचा असू द्या, कुठल्याही धर्माचा असू द्या, तो जर उभा राहणार असेल आणि तो इच्छुक असेल तर अशा व्यक्तीला सुद्धा आपण यामधून उमेदवारी द्यायला हवी. हे विधान जे आहे हे खूप महत्त्वपूर्ण आहे.
कारण का अनेक प्रश्नांचं उत्तर या ठिकाणी सुद्धा मिळतंय. कारण का आपल्याला असं प्रश्न पडतो की फक्त मराठाच समजा जर अपक्ष लढायला लागला तर मग त्याचा फायदा तर सत्ताधाऱ्यांनाच होईल, असं एक मनामध्ये चित्र निर्माण होतं. परंतु ज्या वेळेला आपण पाहतोय की इतर समाजालाही घेऊन तुम्ही जेव्हा लढाई लढताय त्यावेळेला मात्र हे अपक्ष उमेदवार सुद्धा किमया करू शकतात, अशा पद्धतीच्या वातावरणाकडे सुद्धा मनोज जरांगे पाटील घेऊन गेलेले आहेत. परंतु यामधून सुद्धा अनेक प्रश्न निर्माण होतात, कारण अपक्ष म्हणून कोणाला उभा करायचं? आजचीच घटना पाहतोय आपण की कोणावर विश्वास ठेवायचा. आजचीच घटना पाहतोय, काल जे महादेव जानकर माढा मतदारसंघातून लढणार होते, आज ते परभणीमध्ये लढायला तयार झालेत. म्हणजे काल महाविकास आघाडीमध्ये बोलणारे आज महायुतीमध्ये आलेले आहेत. मग असं जर दलबदलूपणा जर समजा अपक्ष उमेदवारांनी पुढं केला तर मग नेमकं काय, हा प्रश्नसुद्धा उभा राहू शकतो. कारण आपण पाहतोय की पक्ष अख्खे फोडायला लोक तयार झालेले आहेत, म्हणजे फोडतायत. मग अपक्षांना कसं नियंत्रित ठेवायचं, त्यांच्यावर कसा पक्षांतरबंदीचा कायदा लादायचा, त्यांना कसं म्हणजे ते का म्हणजे समाजासाठीच काम करतील असं कसं ठरवायचं, हे असे अनेक प्रश्न जे आहेत हे सुद्धा निर्माण होऊ शकतात. यातून सुद्धा विस्कळीतपणा येण्याची शक्यता आहे. मग अशा वेळेला जर अपक्ष उमेदवार उभे करायचे असतील तर त्यावेळेला ती व्यक्ती जी आहे, जी उभा राहणारी व्यक्ती आहे, ती नेमकी कोणत्या विचारधारेची आहे, ती कशी ठाम आहे, तिचा निर्धार काय आहे, त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व काय, हे पाहणंसुद्धा खूप गरजेचं आहे. नाही तर घंट्यात बदलणारे लोक जर समजा असतील आणि ते जर फक्त मराठा मताचा किंवा इतर समाजाच्या मताचा फायदा घेण्यासाठी जर ते एकत्रित येत असतील, कारण याच्यापूर्वी असे प्रयोग झालेले आहेत. वंचित बहुजन आघाडीने मागल्या वेळेला तसे प्रयोग केलेले आहेत. अनेक लोक वंचित आघाडीमधून उमेदवारी भेटते म्हणून गेले आणि दोन महिन्यात लागलीच त्या वंचित आघाडीला डिच्छू दिलेले आपण लोक पाहिलेले आहेत, पडल्यानंतर म्हणा किंवा पुढे म्हणा. मग हे सगळं जे चित्र आहे ना, हे खूप महत्त्वपूर्ण आहे की अपक्ष उमेदवार उभा करत असताना नेमकं कोणाला उभा करायचं, तो ठाम राहील का, त्याला कसं बांधून घ्यायचं. केवळ या म्हणजे आज सध्याला जी चालू आहे केवळ आजच्या पुरता हा विचार करून चालणार नाही, तर आपल्याला वेळोवेळी जेव्हा हे पुढे येणार आहेत, जेव्हा हे निवडून येतील त्यावेळेला समाजासोबत राहतील का, समाजाच्या हिताचं ते बोलतील का, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप म्हणजे महत्त्वपूर्ण आहेत. आणि या दृष्टिकोनातून मराठा समाजानं जर समजा अनेक समाज जे आहेत इतर बहुजन समाज, त्यांचा विचार करून जर अपक्ष उमेदवार दिले तर ते सुद्धा हा प्रयोग जो आहे तो यशस्वी होऊ शकतो. एक उदाहरण जर द्यायचं झालं तर आपण बीडचं देऊ शकतो. बीडची लोकसंख्या जी आहे एकवीस लाख बीडची लोकसंख्या आहे, त्यामध्ये साडेसात लाख मराठा समाज आहे.
साडेतीन लाख मुस्लिम समाज आहे, दोन लाख दलित समाज आहे आणि आपण पाहतोय की जो ओबीसी समाज आहे सहा लाख, त्यामध्ये सुद्धा चांगल्या विचारधारेचा समाज आहे. अगदी सगळ्यांनाच ओबीसीचे फायदे मिळतात असं नाही आहे. तर अशा वेळेला जर मराठा समाजानं जर ठरवलं की अपक्ष उमेदवार सर्व बहुजनांच्या विचारानं द्यायचा ठरवला तर त्यामध्ये सुद्धा मराठा समाज यशस्वी होऊ शकतो. मग असे जे मतदारसंघ आहेत जिथं ज्या समाजाचं प्राबल्य आहे त्या ठिकाणी त्या त्या समाजाला जर उमेदवारी देऊन मराठा समाजानं हे कार्ड जर चालवलं, हा डाव जर टाकला तर नक्कीच अपक्ष उमेदवारसुद्धा या आपण पाहतोय की हे जे मेन पक्ष जे आहेत, विरोधी पक्ष आणि सरकार जे आहे यांना सुद्धा टक्कर देऊ शकतात आणि यश मिळवू शकतात. कारण का मतामध्ये विभाजनी तशा पद्धतीची होणार आहे आणि अपक्ष उमेदवार सरळ सरळ निघून जाणार आहे, एवढं सरळ मा चित्रसुद्धा स्पष्ट होते. परंतु तेवढा विश्वास निर्माण करणं खूप गरजेचं आहे, कारण अपक्ष म्हणून जेव्हा तुम्ही उभा राहता त्यावेळेला तुमच्याकडं कुठली एक विचारधारा नसते. भलेही आता एका समाजाची विचारधारा असू शकते, परंतु जी काही पक्षाची जी संघटनात्मक विचारधारा असते ती नसते. आणि अशा वेळेला जे आहे लोकांपर्यंत पोहोचणं आणि जी विचारधारा जी आहे ते विचार लोकांपर्यंत पोहोचवणं, याच्यामधून काय सकारात्मक आणि चांगल्या बाबी आहेत हे लोकांना पटवून देणं आणि त्याच्या साधक बाधक परिणाम जे आहेत आणि त्याच्यातूनही कसा समाजाचा हित त्याच्यामध्ये दडलेला आहे, या सगळ्या गोष्टी जर समाजाला पटवून दिल्या तर आणि तरच आपण पाहतोय की अपक्ष उमेदवारसुद्धा तगडी फाईट देऊ शकतात आणि निवडून येऊ शकतात. त्या अठ्ठेचाळीस जागांना सुद्धा समाज प्रभावित करू शकतो. आणि म्हणून जे जरांगे पाटलांनी जे समाजाची भूमिका आहे त्या भूमिकेला सुद्धा त्यांनी कुठेतरी सकारात्मक पाहिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे पहा, हा प्रयोग जेव्हा होईल यामध्ये समजा काही जागा येतील काही पडतील, हा प्रयोग भलेही कुठेतरी कमी जास्त होईल. जसं की आता पाहतोय आपण वंचितनं मागल्या वेळेला तो प्रयोग केला, त्यांच्या सगळ्याच जागा जरी पडल्या असल्या तरी त्यांचं एक राजकीय वलय किंवा अस्तित्व जे ठेवलं त्यांनी, तशा पद्धतीनं आपण पाहतोय की एक अस्तित्व जे आहे मराठा समाजाला सुद्धा निर्माण होईल आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये याचा चांगला फायदा होण्याची शक्यता आहे. कदाचित ही जी आहे जर अशी बांधणी जर होत असेल तर येणाऱ्या काळा कालावधीमध्ये विधानसभेची एक चांगली बांधणीसुद्धा निर्माण होण्याची शक्यता किंवा येणाऱ्या काळात तशी फाईट जी आहे, कारण का तशी बांधणी होईल. पूर्णपणे आपण सांगतोय की आता मराठा समाजाला या सरकारवर कसलाच विश्वास राहिलेला नाही आहे आणि हे काही करतील आणि देतील असं नाही आहे. विशेषतः आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटलांनी तर असं म्हटलेलं आहे की आता यांना मागायचंच नाही आहे, आता आपण देणारे होऊयात. जर सगळ्या समाजाला आपण एकत्र घेऊन जर लढलो तर आपण देणारे होऊ शकतो. आणि धनगर समाज असेल किंवा इतर समाज असतील, त्यांच्या ज्या मागण्या आहेत, मग दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, त्यांच्या मागण्या आहेत, हे सगळे जर एकत्र येऊन जर आपण लढलो तर आपल्या मागण्या आपल्याला पूर्ण करता येतात. ही जी काही धाटणी आहे, ही जी काही बांधणी जी आहे ना, ही यशस्वी करण्यासाठी मात्र प्रयत्न खूप करावे लागणार आहेत. कारण हे सगळं चित्र जे आहे आता लोकसभेच्या तोंडावर आहे आणि त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे जनतेनं हे सगळं हातात घ्यायला हवं. कारण इथं तुम्हाला आपण पाहतोय की पैशाचा बाजार सगळा चालू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जो उमेदवार द्यायचा आहे तो पैसेवाला असेल का, तो साधारणच आपल्याला क करत म्हणजे आपली मागणी असणार आहे. कारण का त्यांना समाजासाठी लढा लढायला हवं. मोठ्या लोकांना समाजाचं काही देणं घेणं नाही, हे आपण पाहत आलेलो आहोत. आणि त्यामुळं तुम्ही जेव्हा निवड म्हणजे नेता म्हणून जो निवडणार आहात, उमेदवार म्हणून जो निवडणार आहात, त्याला कदाचित समाजाला संघटितरित्या पैसा गोळा करून त्याच्यासाठी त्याच्या निवडणुकीला खर्च करावा लागणार आहे. ही भूमिकासुद्धा ठेवावी लागणार आहे. आणि त्याला एकंदरीत जो प्रचार प्रसार जो आहे त्या व्यक्तीवर न सोडता समाजातल्या प्रत्येक घटकानं जे आहे त्यासाठी प्रचार करण्याची गरज लागणार आहे. हे जर असं सगळं चित्र जर झालं ना तर मात्र अपक्ष उमेदवारसुद्धा फाईट देऊ शकतात. मी फक्त बीडचं जर बोललो तर तुम्हाला सांगितलं ना, तर अपक्ष उमेदवार शंभर टक्के निवडून येण्याची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कारण का सात लाख म्हणजे मतदान घेऊन जर एखादा उमेदवार निवडून येत असेल, एखादा खासदार, तर मराठा समाजाकडे सात लाख साडेसात लाख मतदान आहे. आणि मनोज जरांगे पाटलांनी तशी भूमिकाही घेतलेली की सगळ्यांनी मतदान करायचं, मतदान कोणीही न करता थांबायचं नाही आहे. आणि म्हणून जर मतदान जर समजा सहा लाख वगैरे होत असेल आणि इतर आपण पाहतोय की धनगर समाज आहे, बारा बलुतेदार आहेत, आपण पाहतोय की मुस्लिम समाज आहे, आपण पाहतोय की दलित समाज आहे, हे सगळे जर एकत्रितरित्या लढले अपक्ष तर आपण दहा लाखाच्या सुद्धा पुढे राहू शकतो, कोणी टक्कर देऊ शकणार नाही. अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळं हा प्रयोग सक्सेस होऊ शकतो, परंतु याला काळजीपूर्वकरित्या आणि अतिशय म्हणजे मला असं म्हणायचं आहे की केवळ कुणीतरी करतोय या भूमिकेत नाही, तर जी भूमिका आज मराठा समाजाची आहे, प्रत्येक तळागाळातल्या अगदी लहान लेकराची सुद्धा आहे की आम्हाला लढायचं आहे, ती लढायची भूमिका जी आहे ती तशीच जर तेवत ठेवली तर लोकसभेला अठ्ठेचाळीस जागा ज्या आहेत ह्या प्रभावित करू शकतो आणि दिल्लीला सुद्धा हलवू शकतो किंवा दिल्लीचं सरकारसुद्धा पाडण्याची ताकद अपक्ष उमेदवारामध्ये आहे. फक्त तो उमेदवार कसा असावा हे मात्र आपल्या लक्षात आलं पाहिजे, नाहीतर उद्याला तो जर फुटून बाजूला पडला तर त्याला काही अर्थ राहणार नाही. त्याला तशा पद्धतीची हमी घेणं किंवा तशा पद्धतीचं त्याचं अगदी खासदारपद घालवण्याइतपतची तयारी आपल्यापाशी असली पाहिजे. हे सगळं बांधून घेण्याची तयारी जर आपण ठेवली तर येणाऱ्या कालावधीमध्ये हे चित्र जे आहे आज लोकसभेला आहे ते विधानसभेला अतिशय आणखी प्रभावीपणे आपल्याला राबवता येईल. या ठिकाणी हे सगळे ज्या गोष्टी आहेत त्या आपण दिवसभर पाहत आहोत, परंतु मी थोडंसं विश्लेषणात्मक आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. जर आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.